एक संदेश असा आहे, या कलियुगामध्ये सर्व धावपळ चाललेली आहे, गोरगरिबाची पिळवणूक होत आहे, गोरगरिबाचं काम हे वेळेवर होत नाही, याकरता एक अशी संघटना आहे की त्या संघटनेचं नाव युवा क्रांती फौंडेशन. त्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोध लढणारी संघटना आहे. हा पोलीस मित्र, ग्राहक संरक्षण, पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार याप्रमाणे ही संघटना आहे. सज्जन हो, ज्याला या संघटनेला ॲड व्हायचं असेल तर आमचे हरिभक्त परायण योगेश महाराज शिंदे यांच्याकडं आपलं ते सांगते त्या पद्धतीनं करावं. याचं कारण काय आहे सज्जन, ऐका, इकडे लक्ष द्या. आज गरिबाची पिळवणूक होते, अन्याय घडतो, अत्याचार घडतो, या विरुद्ध लढणारी संघटना आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, ज्यांना जॉईंट व्हायचं असेल त्यांनी त्यांच्याकडे जॉईंट व्हावा.